संजय राऊत यांनी धसावर जोरदार टीका केली आहे. धस यांच्यावर कोण विश्वास ठेवेल असं मला वाटत नाही. त्यांचा बुरखा फाटलाय, ते मैदानात लढण्याचे नाटक करत असतील तर त्यांनी ते करावे, असा खोचक टोला त्यांनी लगावलाय. पाहूयात ते काय म्हणाले.
त्यांनी मला डीलर म्हणण्या योग्य नाही असं.
बघा, सोडून द्या हो, सुरेश धसांकडे काय पाहताय? त्यांचं काय, त्यांचं मी मागे म्हटलं, त्यांच्यावरती आता विश्वास कोणी ठेवेल असं मला वाटत नाही. ते आम्हाला काय बोलतायत ते सोडून द्या. त्यांचा बुरखा फाटलेला आहे तरी आम्ही असं म्हणतोय की ठीक आहे, अजूनही ते मैदानामध्ये लढण्याचं नाटक करत असतील तर ते करत राहावं, पण जो बूंद से गयो हौद से नहीं आती असं जे म्हणतात ते त्यांच्या बाबतीत आहे. त्यांनी ज्या पद्धतीनं धनंजय मुंडेंची भेट घेतली, ठीक आहे, त्यांना अंधारात ठेवून ती भेट झाली असेल, पण ज्या क्षणी मुंडे आतमध्ये आले बैठकीला त्या क्षणी त्यांनी तिथून बाहेर पडायला पाहिजे होतं आणि बाहेर पडल्यावर त्यांनी माध्यमांसमोर सांगायला पाहिजे होतं की मला ट्रॅप करण्याचा प्रयत्न झाला, पण मी खंबीरपणे अजून लढतो आहोत. हो गया?
एक मुनगंटीवारांनी खंत व्यक्त केली आहे मंत्रीपद न मिळण्याची. काय ते एका कार्यक्रमात म्हणले की मेरी खुर्ची छीन गई है.
<laughs> असं आहे का? त्यांचा हायकमांडचा निर्णय, मी त्याच्यावरती काय बोलणार? इतके वर्ष आपण मंत्री होतात ना, मनोहर जोशींच्या काळापासून ते आतापर्यंत अनेक वर्ष ज्यांनी मंत्रिपदं भोगलेली असतात त्यांनी कधीतरी दुसऱ्यांसाठी खुर्ची रिकामी करायची असते. प्रत्येक पक्षाला हे धोरण लागू व्हायला पाहिजे. चला, thank you. बोले आपका क्या है भाई अमित?